नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट युवराज शेळके. माझा फोन नंबर आहे 940 323 1100. मित्रांनो, आजच्या वेळेमध्ये आपण मालमत्ता म्हणजे संपत्ती, तर ही संपत्ती म्हणजे काय त्या संदर्भात थोडंसं आपण पाहणार आहोत. मालमत्ता ही दोन प्रकारची असते, चल अचल, जंगम मालमत्ता, स्थावर मालमत्ता. ह्या दोन्ही प्रकारामध्ये ही व्यक्तीची संपत्ती असते. तर ह्या संपत्तीमध्ये सुद्धा आणि दोन प्रकार पडलेले असतात, स्वकष्टार्जित संपत्ती आणि वाडवडिलार्जित संपत्ती. आता स्वकष्टार्जित संपत्ती कशाला म्हटलं जातं? मित्रांनो, एखादी व्यक्ती त्याच्या आयुष्यामध्ये स्वतः कष्ट करून स्वतःच्या इन्कममधून किंवा स्वतःच्या उत्पादनामधून किंवा स्वतःच्या मिळकतीमधून एखादी मालमत्ता ती स्वतःच्या नावावर त्याच्या हयातीमध्ये खरेदी करत असते. त्यावेळी ती मालमत्ता चल असेल किंवा अचल असेल, जंगम असेल, स्थावर असेल, ही मालमत्ता ती स्वतः खरेदी करते, त्याला स्वकष्टार्जित मिळकत असे म्हटले जाते. आणि जी वाडवडिलापासून किंवा पंजोबापासून म्हणजे चार पिढ्यापासून आपल्याबद्दल जी मालमत्ता वारसा हक्कानं पुढं आलेली असते तिला वाडवडिलोपार्जित मालमत्ता असे म्हटले जाते. मित्रांनो, ह्यामध्ये पाहत असताना आपण त्यामध्ये आणि दोन प्रकार येतात, विभक्त किंवा एकट्याच्या मालकीची मालमत्ता आणि संयुक्त मालकीची मालमत्ता. आता एकट्याच्या मालकीची म्हणजे काय? ज्या मालमत्तेमध्ये दुसरा सहहिस्सेदार म्हणजेच घरातील भाऊ वगैरे यांची कुणाचीही वाटणी नाही, ती स्वकष्टार्जित किंवा एकट्याची मालमत्ता म्हटली जाते. आणि दुसरी जी असते ती संयुक्त मालमत्ता, अविभक्त आणि विभक्त याला म्हटलं जातं. साधारण मी जेवढं स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करलो, कारण ग्रामीण भाषेतनं मी माहिती देत असल्यामुळे सर्वसामान्य लोकांच्या मात्र ही माहिती जावी हाच माझा त्यामागचा उद्देश आहे. मित्रांनो, विभक्त कुटुंबातली आणि अविभक्त कुटुंब म्हणजेच अविभक्त कुटुंब म्हणजे त्या कुटुंबामध्ये एकापेक्षा जास्त सदस्य, भाऊ भाऊ, बहिणी बहिणी, आई वडील हे राहत असतात आणि एकत्र कुटुंबामध्येच पती पत्नी मुलं ही राहत असतात. तर अविभक्त कुटुंबामध्ये जी मालमत्ता असते त्याचं वाटप कायद्याच्या दृष्टिकोनातून किंवा तोंडी वाटप जरी करून घेतलं, नोटरी वगैरे करून किंवा अदलाबदल वगैरे करून, तर वाटप करून घेता येते. तसेच मित्रांनो, संयुक्त मालमत्ता असते, त्यामध्ये सदरची मालमत्ता ती व्यक्ती तिच्या हयातीमध्ये त्या मालमत्तेचा तिला पाहिजे तसा उपभोग घेऊ शकते. सदर मालमत्तेवर इतर कोणाचाही हक्क व अधिकार येत नसतो. परंतु अविभक्त कुटुंबातील मालमत्तेवर कुटुंबातील सर्व सदस्यांचा हक्क येत असतो. तसेच विभक्त कुटुंबातील मालमत्ता ती व्यक्ती मरण पावल्यानंतर किंवा मयत झाल्यानंतर त्यांच्या वारसामध्ये हे वाटून दिली जात असते. काही प्रश्न माझ्याकडे ते क्लायंट मला विचारतात, साहेब समजा एकत्र कुटुंबाच्या 4 म्हशी आहेत किंवा एकच म्हैस आहे, आपण आता एक म्हैस किंवा एक वाडवडिलार्जित मूर्ती आहे आणि आमच्या तरी भावाभावांच्या वाटण्या झाल्यात, तर त्या वाटण्या त्या मूर्ती कुणाला वाटून जाणार? आता मित्रांनो, अशा बाबतीत काही प्रश्न निर्माण होतात की एखाद्या मालमत्तेचं वाटप विभाजन होत नाही. त्यावेळी मित्रांनो त्या गोष्टी वाटप करत असताना एक तर त्या मूर्तीची काय असेल ती चारी भाऊ मिळून एकत्र काय असेल ती किंमत करावी आणि जी व्यक्ती ती घेणार आहे त्याला त्या विभागाने समजा 100 रुपये किंमत झाली आणि एका भावाने घेतली आणि 4 भाव असतील तर राहिलेल्या 3 भावांनी 25-25 रुपये हे किंवा जेने मूर्ती विकत घेतली त्यानं त्या भावांना 25-25 तिघांना द्यायची, म्हणजे त्यांचा हिस्सा त्यांना मिळाल्यानंतर सदर मूर्तीचा ताबा ती व्यक्ती घेऊ शकते. किंवा ऑक्शनवर किंवा लिलाव पद्धतीनं एखादी वस्तू बाहेर विक्री करून त्यामध्ये जी रक्कम येणार आहे ती चारी भावामध्ये वाटून घेऊ शकते. त्याचबरोबर समजा एखाद्या देवस्थान असेल किंवा इतर अशी गोष्टी असेल की त्याची चारी भावामध्ये आळीपाळीनं एक महिना एका भावाकडे, एक महिना एका भावाकडे, अशा पद्धतीने 4 महिने 4 भावाकडे अशा पद्धतीनं सेवाभावी एखादी वस्तू असेल तर आपण सेवाभाव त्यामध्ये वाटून घेऊ शकता. अशा पद्धतीनं मालमत्तेचं नियोजन हे भविष्यकाळामध्ये केलं जातं असतं. मित्रांनो, असंच माझं चॅनल पाहत राहा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावे, लाईक करावे. धन्यवाद.